नमस्कार मित्रांनो मित्रांनो यंदा जून महिन्यात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. सरासरीच्या एकशे आठ टक्के पाऊस जास्त पडण्याचा अंदाज आहे. यंदा मान्सून मे महिन्यातच दाखल झाला असून सोळा वर्षानंतर अशी परिस्थिती उद्भवली आहे. दोन हजार चोवीसमध्ये भारतात साडेनऊशे मिमी पावसाची नोंद झाली होती, तर दोन हजार तेवीसमध्ये तो आठशे वीस मिमी एवढा पाऊस झाला होता. हा पाऊस सरासरीपेक्षा चौऱ्याण्णव पॉईंट चार टक्के अधिक झाला होता. संपूर्ण मान्सून हंगामात देशात चौऱ्याऐंशी सेंटीमीटरच्या दीर्घकालीन सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस पडू शकतो. पृथ्वीविज्ञान मंत्रालयाचे सचिव एम रविचंद्रन म्हणाले की या हंगामात मान्सूनचा गाभा क्षेत्रात सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. मान्सूनच्या गाभा क्षेत्रामध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र, ओडिसा आणि लगतच्या प्रदेशांचा समावेश आहे. या प्रदेशात बहुतेक पाऊस हा नैऋत्य मान्सून दरम्यान पडतो आणि शेतीसाठी त्यावर मोठ्या प्रमाणात अवलंबून असतो. वायव्य भारतात सामान्य पाऊस अपेक्षित आहे, तर ईशान्य भारतात सामान्यपेक्षा अधिक पाऊस पडू शकतो. I am डीचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा म्हणाले की मध्य आणि दक्षिण भारतात सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाने म्हणजेच की I am डीने सोमवारी सांगितले की नैऋत्य मान्सून सामान्य तारखेच्या सोळा दिवस आधी मुंबईत पोहोचला आहे. एकोणीसशे नव्वद नंतर पहिल्यांदाच इतक्या लवकर दाखल झाला आहे. शनिवारी केरळमध्ये मान्सून दाखल झाला. दोन हजार नऊ नंतर पहिल्यांदाच तो भारतीय मुख्य भूमीवर इतक्या लवकर दाखल झाला आहे. त्याच वर्षी तेवीस मे रोजी तो या राज्यात पोहोचला होता. नैऋत्य मान्सून साधारणपणे नऊ जूनपर्यंत केरळमध्ये प्रवेश करतो. तो अकरा जूनपर्यंत मुंबईत पोहोचतो आणि आठ जुलैपर्यंत संपूर्ण देश व्यापतो. तर सतरा सप्टेंबरच्या सुमारास वायव्य भारतातून माघारी मान्सूनची सुरुवात होते आणि पंधरा ऑक्टोबरपर्यंत मान्सूनचा हवामान कोरडं होतं. नैऋत्य मान्सून भारतासाठी इतका खास का आहे? याचे पहिले कारण म्हणजे जून ते सप्टेंबर या कालावधीत होणाऱ्या ह्या मान्सूनचा पाऊस देशातील वार्षिक पावसाच्या सत्तर टक्के वाटा आहे. याचा अर्थ असा की देशाच्या पाण्याच्या गरजा बहुतांशी या पावसाने पूर्ण होतात. भारतातील साठ टक्के शेतजमीन सिंचनासाठी मान्सूनवर अवलंबून आहे. भात, मका, बाजरी, नाचणी आणि तुरहाड ही खरीप पिके नैऋत्य मान्सूनवर अवलंबून असतात. हवामान खात्याने येत्या काही दिवसात केरळ, कर्नाटक, किनारी महाराष्ट्र आणि गोव्यातील काही भागात खूप मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. तसेच आज केरळ, कोकण, मुंबई शहरासह मध्य महाराष्ट्रातील घाट क्षेत्र, कर्नाटकातील किनारी आणि घाट क्षेत्रामधील अतिमुसळधार शक्यता वर्तवलेली आहे.